घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सुमित्राच्या किडनॅपिंगचा आरोप लावलेला असतो तो म्हणजे ऋषिकेशवरती, आणि ऋषिकेशला या सगळ्यामध्ये धमकी दिलेली असते सारंगने की काहीही झालं तरीसुद्धा माझ्या आईच्या केसाला जर धक्का लागला तर या सगळ्यामध्ये मी सावत्र रणदिवे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. त्यामुळे मग आता ओवी आपल्या आजीच्या मोबाईलवरती कॉल करते, कारण आजी तिला भेटल्यावरती आजीने तिला सांगितलेलं असतं, तू काळजी करू नको बाळा, बाबा तुला अजिबात कोणत्याही बाबतीत ओरडणार नाहीत, कारण मी बाबांना सांगेन. यावरती आता ओवीने आजीला कॉल केलेला असतो, आजी सगळेजण तुला शोधतायत, तू कुठे आहेस? यावरती आजी म्हणते, तू काळजी करू नकोस, मी न देवळामध्ये जप करत बसलेली आहे. यावरती ओवी सांगते, आजी तू सुखरूप आहेस ना? कारण सारंग काका इकडे आला होता आणि सारंग काकाने इकडे येऊन बाबांना धमकी दिले. यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, काय सारंगने धमकी दिले? यावरती ओवी सांगते, आजी तू एक काम कर ना, तू ताबडतोब घरी ये ना. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, हो बाळा, मी ताबडतोब घरी येते आणि आता जो काही गैरसमज झालेला आहे ना तो गैरसमज दूर करते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्रा विचार करते, आता मला घरी जायला पाहिजे, नाहीतर उगाचच या सगळ्यामध्ये सारंग आणि ऐश्वर्या ऋषिकेशवरती घाणेरडे आरोप लावतील आणि त्याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतील, आणि म्हणून म्हणून मला काहीही झालं तरीसुद्धा आता घरी जायलाच पाहिजे. सुमित्रा घरी जाण्यासाठी निघते. ओवी आता इकडे आईला सांगायला लागते, आई तू काळजी करू नकोस, आजीबद्दल बिलकुल काळजी करू नको, आजी सुखरूप आहे आणि ती घरी चालली. यावरती जानकी म्हणते, काय मग आजी आत्तापर्यंत घरी का गेली नव्हती? ओवी सांगते, अगं ती ना देवळामध्ये नामस्मरण करत थांबली होती. यावरती आता इकडे जानकी म्हणते, हे बघ साखर घे, देवापुढे साखर ठेवूया, कारण काही झालं तरीसुद्धा आजी सुखरूप आली ही गोष्ट जरा बरीच झालेली आहे. कारण कारण या सगळ्यामध्ये ना आजीच्या न येण्यामुळे उगाचच अजून वाद होण्याची शक्यता होती. असं म्हणत जानकी देवापुढे आता साखर ठेवते. ओवी खूपच खुश होते. खुश झालेली ओवी आता लगेचच आजीच्या येण्याची वाट पाहायला लागते. तोपर्यंत इकडे जानकी सौमित्राची भेट घेते आणि सौमित्राला सांगायला लागते, आईंनी आईंना फोन केला होता ओवीने आणि आईनी तिचा कॉल उचलला. सौमित्र सांगतो, पण आम्ही सगळेजण कॉल करतोय तर आईनी कॉलच नाही उचलला. यावरती जानकी सांगते, बहुतेक त्या सगळ्यांच्यावरती रागवल्यात, पण मला असं वाटतंय की ही एक गोष्ट आपण ना या कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी नक्कीच हे करू शकतो. ऋषिकेशचं मन याच्यामुळे नक्की पाघळू शकतं. तुम्ही काळजी करू नका. मी या सगळ्यामध्ये ना आता एक युक्ती करते. तुम्ही काय करा माहिती आहे का, आईंना ज्या ठिकाणी आहेत ना तिकडून घेऊन या. असं म्हटल्यावर इकडे आता जानकी सौमित्राला ही गोष्ट सांगते आणि तिकडून निघते. तोपर्यंत ऋषिकेश घरी आलेला असतो. मग जानकी सांगते, आईंना शोधण्यासाठी तुम्ही बाहेर गेला होतात ना, पण ओवीनी ज्या वेळेला आईंना कॉल केला त्यावेळेला ओवीचा कॉल तर त्यांनी उचलला. यावरती ऋषिकेश म्हणतो, कुठे आहे आई आणि मग आमचा कॉल का नाही उचलत आहे? यावरती जानकी सांगते, कदाचित त्या बाकी सगळ्यांवरती रागवल्यात, तुम्हाला कोणालाच इमोशन कळत नाही आहेत त्यांचे, म्हणून त्या रागवलेल्या आहेत आणि त्यांनी फक्त ओवीचाच कॉल उचललाय. त्या देवळामध्ये आहेत आणि आता तुम्ही त्या देवळात जाऊन त्यांना आणा. ऋषिकेश म्हणतो, खरंच ना आई सुखरूप आहे ना? जानकी म्हणते, बघितलं तुम्हाला या प्रकरणात सुद्धा आईची किती काळजी वाटते ते. तुम्ही आता आईबद्दल किती भावूक आहात ही गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काही झालं तरीसुद्धा आत्ता मी आईला सुखरूप आणणार म्हणजे आणणार, तू येतेस जानकी? असं म्हणत दोघंजणं आता इकडे मंदिराच्या इथे जायला निघतात. ज्यावेळेला दोघंजणं जातात त्यावेळेला जानकी सांगायला लागते, हे बघा ऋषिकेश, आईंना ओवीसोबत जर का थांबायचं असेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना त्यांना आता अजिबात हे करू नका की त्या ओवीला भेटणार नाहीत किंवा असं काही. तुमच्या बाजूने तुम्ही हे करू नका, त्या लोकांना जे करायचं ते करू दे, पण तुम्ही तुमच्या बाजूने कोणतेही त्यांना आडकाठी करू नये असं मला वाटतं. यावरती ऋषिकेश म्हणतो, ती गोष्ट आपण बघूया, जे काही असेल ते आपण नंतर बघू, सध्या आई सुखरूप असणं ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी आणि ऋषिकेश सुमित्राला शोधण्यासाठी मंदिराच्या इकडे येतात. मग जानकी ऋषिकेशला पाहिल्यावरती सुमित्रा सांगायला लागते, तुम्ही इथे? यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, तुम्ही इथे लपून का बसलात? यावरती जान सुमित्रा सांगायला लागते, खरं सांगायचं तर माझ्या ओवीपासून जर का मला भेटू दिलं जात नसेल तर या सगळ्यामध्ये माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? मी चुकले, मला मान्य आहे ऋषिकेश, मी चुकलेली आहे. मी या सगळ्यामध्ये माझ्या ओवीला घराबाहेर काढायला नको होतं, पण पण तू सुद्धा चुकतोयस. माझ्या ओवीला मला या सगळ्यामध्ये जर का तू भेटू देत नाहीयेस तर ही सुद्धा खूप मोठी चुकीच आहे. यावरती जानकी सांगते, ऋषिकेश त्यांची चुकी सुधारायला तयार आहेत, पण तुम्हाला जर का ओवीचा सहवास हवा असेल तर ऋषिकेशची एक अट आहे. सुमित्रा म्हणते, अट कोणती? यावरती ऋषिकेश सांगतो, तुम्हाला न्याय निवाडा करायला लागेल. तुम्हाला जर ओवीला भेटायचं असेल तर तुम्हाला माझ्या घरात यायला लागेल. सुमित्राच्या डोळ्यात आता अश्रू यायला लागतात. सुमित्रा म्हणते, काय? यावरती आता मात्र ऋषिकेश सांगायला लागतो, हो, तुम्हाला ओवीला भेटायचं असेल तर तुम्ही कायमस्वरूपी माझ्याकडे या. तो ऐशो आराम सोडून तुम्हाला माझ्याकडे यायला लागेल. कारण कारण या सगळ्यामध्ये त्या घरामध्ये माझ्या ओवीला खूप प्रकारे असा त्रास दिला आहे. मी तिथे माझ्या ओवीला नाही पाठवू शकत. पण मला आत्ता ही गोष्टसुद्धा समजलेली आहे की मी तुम्हालासुद्धा या ह्याच्यामध्ये एकटीला नाही हे करू शकत, तर तुम्ही माझ्याकडे राहायला या. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, आई तुम्ही या ना आमच्याकडे राहायला, आपण त्यानंतर गोष्टी कशा निवळतात ते बघूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणायला लागते, ठीक आहे, मी या गोष्टीवरती विचार करते, कारण काहीही झालं ना तरी मला माझ्या ओवीला बाहेर घराबाहेर काढल्याचा खूप मोठा गिल्ट आहे आणि आता मी या घरामध्ये ओवीसाठी नक्कीच येईन. सुमित्राचा निर्णय पक्का होत. आता सुमित्राला आशीर्वाद बंगल्यावरती सोडून इकडे ऋषिकेश घरी येतो. त्यावरती ओवी आता सु त्याच्यासोबत कट्टी असते. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, बाळा तू माझ्याशी कट्टी आहेस ना, पण मी आज जो काही निर्णय घेतला आहे ना त्या निर्णयामुळे तुला खूप आनंद होणार आहे. कारण कारण खरं सांगायचं तर तुझ्या आजीला मी या सगळ्यामध्ये घरामध्ये आणणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ओवी सांगायला लागते, बाबा काय बोलतोयस तू? यावरती आता हा सांगायला लागतो ऋषिकेश, हो बाळा, तुझी आजी आजपासून तुझ्यासोबत राहणार आहे आणि आता ही आजी आहे ना आपल्याच घरात राहणार, त्यामुळे तुला बाबांसोबत रागवायची काहीच गरज नाही आहे. तुला आजीला अजिबात भेटण्यासाठी आता कुठेही जावं लागणार नाही. असं म्हटल्यावरती ओवी खूप खुश होते आणि thank you बाबा, खरं सांगू तर मी तुमच्यावरती रागवले होते आणि आता मी खरंच मी मी ना तुमची माफी मागते. तुम्ही इतके चांगले आहात ना, मला खरंच माहिती आहे की तुम्ही माझ्यासाठी आजीला इकडे आणलं ते. यावरती मात्र आता ऋषिकेश खूप होतो आणि हो बाळा, मला आत्ता ज्या वेळेला तू माझ्याशी बोलायची बंद झालीस ना त्याच वेळेला मला समजलं की एक मूल आपल्या आईवडिलांसोबत ज्या वेळेला हे असं वागतो ना त्यावेळेला त्यावेळेला आई म्हणजे वडिलांना किंवा आईला काय वाटत असेल. त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी तुझ्या आजीला इकडे आणणार म्हणजे आणणार. ओवी खूपच खुश होते आणि आता सुमित्रा या घरात येण्याची वाट पाहत असते. जानकी सांगते, काही काळजी करू नको, आजीचा आजीचा जे काही आपण आता हे करणार आहोत ना, आजीला या घरात प्रवेश करायला दणक्यात आता आजीचा या घरात प्रवेश होणार आहे. आपण मस्तपैकी औक्षण वगैरे करूया आणि आजीला ह्या घरात घ्यायचं. चल आपल्याला घर सजवायला लागणार आहे ना, कारण आजी आपल्याकडे येणार, तिला कोणत्याही बाबतीत काहीही कमतरता व्हायला नको, बरोबर ना?
असं म्हटल्यावरती ओवी आणि जानकी दोघीजणी घर सजवायला लागतात, छानपैकी घराचं डेकोरेशन करतात आणि आजीच्या आवडीचे पदार्थ करतात. तोपर्यंत सुमित्रा घरी येते. घरी आल्यावरती ती नानांच्या खोलीत जाते. ती सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, ऋषिकेशने आज मला एक छानपैकी ऑफर दिलेली आहे. ऋषिकेश मला म्हटला ओवीला भेटायचं आहे तर आमच्या घरी येऊन राहा. आता काही दिवस मी ना मी चाललेली आहे माझ्या मोठ्या मुलाच्या घरी. काही झालं तरीसुद्धा माझं ऋषिकेशवरती किती प्रेम आहे तुम्हाला माहिती आहे ना? तर तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत चला किंवा इकडे अवंतिका तुमची काळजी घेत असेल तर तुम्ही बघा. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही ठरवा, नाहीतर चार दिवस तुम्हीसुद्धा माझ्यासोबत चला. यावरती नाना म्हणतात, तू काळजी करू नकोस, जा तू चार दिवस राहून ये, मी या सगळ्यामध्ये इथे छानपैकी कम्फर्टेबल आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, पण तुमची काळजी तिकडे चला, जानकी तुमची काळजी घेईल. असं म्हणत मग सुमित्राने आता घरच्या सगळ्यांना बोलवलेलं असतं. आणि आता सारंगला बोलवून सुमित्रा सांगते, मी ऋषिकेशकडे चाललेली आहे. सारंग म्हणतो, हे काय, तुझ्यासाठी मी त्याला भांडायला गेलो, तू कुठे होतीस आणि आता त्याने तुला सोडलं, तुला मला भेटायची पण इच्छा नाही झाली. सुमित्रा म्हणते, तू त्याला जाऊन धमकी दिलीस, ही गोष्ट कितपत योग्य होती? तोपर्यंत शर्वरी येते आणि आई तिच्या तिचा तिचा निर्णय घेण्यासाठी खंबीर आहे. तुम्ही कोणीही या सगळ्यामध्ये तिच्यावरती आता कोणता निर्णय लादू शकत नाही. तिला जर का ऋषिकेश दादाकडे जायचं आहे ती जाऊ शकते. सारंग, तू नको तिला अडकवू. असं म्हणत आता इकडे चिडलेली शर्वरीसुद्धा चांगलं सुनावते. आणि आता सुमित्रा सांगते, माझा निर्णय हा माझा असणार आहे, कोणाकडे राहायचं कोणाकडे राहायचं नाही हा सर्वस्वी माझा निर्णय आहे आणि मला कोणी अडवायचं नाही, मी ऋषिकेशकडे चालले. असं म्हणत फायनली सुमित्रा ऋषिकेशकडे जायला निघालेली आहे. पण सुमित्रा अजिबात कोणत्याही बाबतीत बोलत नाही, मी परत येईन, काय करीन. त्यामुळे जराशी ऐश्वर्या आणि ही गडबडते. इकडे जानकीची तयारी चालू असते सुमित्राचा आता छानपैकी स्वागत करण्यासाठी. इकडे ऐश्वर्या गडबडते, जर काही तिकडे गेली आणि काही गडबड झाली तर किंवा किंवा या सगळ्यामध्ये या बाईने काही पचकली किंवा काही अजून झालं तर नाही नाही काय करायचं. पण सुमित्राचा निर्णय ठाम असतो. ती जानकीच्या घरी यायला निघते. जानकी छानपैकी औक्षण करत आता सुमित्राची एंट्री करते आणि आता ओवीला सांगते, बाळा आता तू ओवाळ. इतकं छान स्वागत बघून सुमित्रा भारावून जाते आणि आता या सगळ्यामध्ये सुमित्रा ऋषिकेशकडे राहायला आलेली आहे. त्यानंतर जानकी नानांनासुद्धा आणणार आहे. ओवी खूप खुश होते, ऋषिकेशला मिठी मारते, माझ्या आजीला माझ्याकडे आणलं यासारखं सुख नाही. ऋषिकेश सांगतो, बाळा तू माझ्याशी अबोला धरलास तेव्हा एक मूल आपल्या आईसोबत काय म्हणजे कसं वागलं तर आईला काय वाटतं हे मला कळलेलं आहे. सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. फायनली फायनली सुमित्रा ऋषिकेशकडे राहायला आलेली आहे.